मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज पोटतिडकीने आंदोलन करत आहे परंतु धारासिवचे खासदार ओमराजे निंबळकर यांनी ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाला समाविष्ट करण्याबाबत बेताल वक्तव्य करून या मागणीला बाधा आणण्याचा प्रयत्न केला आहे या वक्तव्यामुळे मराठा समाजात तीव्र नाराजी पसरली आहे या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज बार्शीच्या वतीने धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या विरोधात त्यांच्या प्रतिमे जोडे मारो आंदोलन करण्यात आले बार्शी येथील मुख्य चौकात झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने मराठा समाजातील बांधव सहभागी झाले होते ना

ओबीसी नेत्यांनी असो कुणी असो सगळ्यांनी जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू आहे पण मला एवढं सांगायचं की सगळी आखी महाराष्ट्राच्या सकल मराठी समाज आणि सर्व मराठी जनता जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील बस इतकं सांगायचं जरांगे पाटील कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही जाऊ कुठे शोध तालुका सतल मराठा तर्फे या या आरक्षणाचे लढे चालू आहेत या आरक्षणाच्या लढ्यात ज्यांनी दुधात मिठाचा खाडा टाकण्याचे प्रयत्न केले अशा नेत्यांच्या निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी आता मिडलेलो हो। आहोत आज या ठिकाणी सगळ्यात दुःखाची गोष्ट म्हणजे आमचा एक सहकारी सकल मराठा समाजाचा प्रसाद देते याने मराठा आरक्षणासाठी पण तुमच्या समाजाच्या आहोत हे जरा माहीत नव्हतं का तरी पण ओबीसीच्या नेत्यांच्या दबावाला बळी पाडून त्यांनी जी आर काढला आणि त्यात मराठा समाज जे असताना मराठा समाजाची ज्या दादा असताना त्यांनी काय केलं ते बाकीच्या जातिशामध्ये घातल्या आणि तोपासून मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहिला सर्वात मोठो माफ यांनी आहे सर्वात प्रथम बातनी केले नंतर ते मुळात मी त्याबद्दल बोलले नाही किंवा नाही मला तर मग प्रबक्ते सं ते राहू देसं सांगितलंय की मराठा आरक्षणाचा आता देऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न फार किचकट आहे किंवा आपण साधू शकत नाही अशा प्रकारची वक्तव्य या माताने करू नयेत अशा जबाबदार ले करू नयेत अशा आम्ही विनंती आहे आणि ताजं म्हणजे आपले आपण ज्याला निवडून केलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजे नेपाळकर साहेब त्यांनी त्याच्या अगोदर अगोदर समाजच्या वतीनं कुठलं आंदोलन केले लोक बोलले होते पण आले आणि आता ते पराम आरक्षण हा केला पाहिजे ते आपण बघूया आता जे निवडणूक लढलेली आहे त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत ओमराजे नेपाळकर यांचा जाहीर निश्चित होता त्याचं जे वक्तव्य आहे त्याचं जे वर्तणूक आहे त्याचं निषेध म्हणून आपण त्याच्या प्रतिमेला आहे त्याच्यामुळं आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओम राज्याचा जाहीर निषेध करतो मी मित्रांनो मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय आमचं गळ्यातलं तहीद म्हणणार आम्ही ग्रामीण भागातले आम्ही ग्रामीण भागात शेतकरी आहे आमच्या गळ्यातलं तहीद म्हणणार निंबाळकर साहेबाला आम्ही तीन लाखाच्या मतदानी निवडून दिले आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो अहो आपण कुठं चाललंय तुम्ही कुठं चाललाय बजारांगे साहेब पण बक्तींना सगळं काय करायची तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना बावन टक्के केंद त्रेपण टक्के पन्नासच्या पुढे तुमच्या बापानं देतलं आमच्या बापांना दिलं आरक्षण त्याच्यामुळं तर जो साठ वर्ष झालं त्याच्यामुळं तर आपण जग मारले आहे आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो माझा ओबीसीचा दाखला निघला नाही मुलगा पंधरावीला आहे हे दोन दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला साठ हजार भरावे लागले हे काय आमच्या भरायचं तुमच्या भरायचं हे तुम्ही देणार आहे का सांगा आत्ताच उदाहरण सांगतो एक अर्ध्या तासाखाली मी तुम्हाला फोन लावला होता उमराचे तर तुमच्या पीएन उचलला पीएन उचलला म्हणजे मी कशासाठी फोन लावला होता लोकदर्शन दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला